श्री छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याकरिता आलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. अरे, सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि विश्ववंदनीय असणारी अशी शहाजींचे पुत्र शिवाजी यांच्या प्रजेच्या कल्याणासाठी मी विराजमान होते. मल्लमी येसावी. अरे, मल्लमी येसावी का? छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटकातून निघताना महाराष्ट्रात येत होते. कर्नाटकातून निघताना महाराष्ट्रात येत होते. तेवढ्यात त्यांनी ऐकले की येता येता एक छोटंसं गाव दिसलं. छोट्याशा गावात एक किल्ला होता. त्यांनी म्हटलं की आपण ह्यो किल्ला जिंकून जायचा. तर त्यांनी किल्ला जिंकला. त्यांनी किल्ला जिंकता जिंकता मल्लमी येसावी इकडून गुन्हा झाली व त्यांना काय वाटलं, इतर राजावानी हाही राजा असेल, पण आपला राजा तसा नव्हता. मल्लमी येसावी गेली आणि राजांच्या पायथ्याशी डळडळ रडू लागली. अरे, राजा म्हणाले, काय झाले? राजांनी त्यांच्या हाताचे पहिले बाळ घेतलं आणि बाळाला दुधाच्या चमच्याने दूध पाजलं व म्हणाला, राजा, मल्लमी येसावी म्हणाली, राजा, तुम्ही मला काय गुन्हा द्यायचे ते मला द्या, पण माझ्या बाळाला गुन्हा देऊ नका. माझ्या बाळाला काहीच नका करू. राजांनी बाळाला दूध पाजलं व म्हणाले, हा माझा भाचा आहे, म्हणजेच तुम्ही माझ्या भगिनी झाले की हा माझा भाचा आहे आणि तुम्ही माझ्या भगिनी आहे. कोणत्या भावाला वाटतं मी बहिणीचं वाटोळं करावं? अरे, कोणत्या भावाला वाटतं की मी बहिणीचं वाटोळं करावं? प्रतिपदेचे चंद्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, धन्यवाद. पुढची साईराज आजीनाथ सोनवणे.
हे बा, एक 15 मिनिटं करता कोणी उठू नका. फक्त 15 मिनिटं आहे. लहान लहान मुलं आहे आणि आपलेच आहे. कोणी उठू नका. 10-15 मिनिटं करता जागा सोडू नका.
माझे नाव सायराज अजनाथ सोनवणे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहोत. ते तुम्ही शांत बसून ऐकावे अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपला नाही माझ्या शिवरायांचा दरारा, शिवरायांचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्रातील मानबिंदू स्वराज्य स्थापक रयतेचे राजा यांना माझा मानस मुजरा, मानस मुजरा, मानस मुजरा.
सह्याद्रीच्या कड्याकपाडाला पाझर फुटेल, डोंगर माध्यमाला घाम फुटेल, झाडे झुडपेही त्यांच्या पुढे झुकावे लागेल. असे रयतेचे राजा, मावळ्यांचे राजा, शेतकऱ्यांचे बंधू राजा. त्याला कितीही विशेष लागले तरी कमीच पडेल, त्याला कितीही विशेष लागले तरी कमीच पडेल. असा आदर्श राजा म्हणजे शिवछत्रपती माझा, शिवछत्रपती माझा. शब्दती पडते दोन अपूर्ण शब्द, शब्दती पडते दोन अपूर्ण शब्द. अशी शिवरायांची कीर्ती राजभोसून दिसे जगती, राजभोसून दिसे जगती. Thank you, धन्यवाद.
पुढचा ऋषिकेश अंबादास काय अदानी का? हां.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. My name is Rushkesh Ambadas Adani. Today I am going to speak a favorite words about Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji Maharaj was great ruler and a brave warrior. Chhatrapati Shivaji Maharaj warrior. To warrior. Warrior. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. My name is Rushkesh Ambadas Adani. Today I am going to speak a favorite words about Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji Maharaj was a great ruler and I am proud and am about Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji Maharaj was great ruler and a brown 19 February 1630 at the Shivneri Parmesan Maharashtra. Maharashtra. Thank you.
Okay. त्याच्यानंतर.